नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया सीनियर सिटीजन स्कीम बद्दल. सीनियर सिटीजन स्कीम काय आहे, यावर किती इंटरेस्ट मिळतो, कोण कोण ह्या स्कीममध्ये पैसे इन्व्हेस्ट करू शकतात, ही सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. चला सर्वात आधी माहिती करून घेऊया काय आहे सीनियर सिटीजन स्कीम. ही भारत सरकारची एक खास योजना आहे जी दोन हजार चार मध्ये चालू केली होती. ही अशी स्कीम आहे जिथे तुम्ही एक रकमी पैसे भरून प्रत्येकी तिमाही म्हणजे दर तीन महिन्याला व्याज मिळवू शकतात. ही योजना मुख्यतः पोस्ट ऑफिस आणि बँकांद्वारे चालवली जाते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही योजना भारत सरकारचा उपक्रम आहे, म्हणजे आपले पैसे शंभर टक्के सुरक्षित. आता पाहूया सीनियर सिटीजन स्कीममध्ये कोण कोण इन्व्हेस्ट करू शकतात. ही योजना मुख्यतः वरिष्ठ नागरिकांसाठी आहे. यात गुंतवणुकीसाठी तुमचे वय साठ वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असले पाहिजे. पण जर तुम्ही सरकारी नोकरीमध्ये असाल आणि तुमचे वय पंचावन्न वर्षापेक्षा जास्त आणि साठ वर्षापेक्षा कमी आहे आणि तुम्ही व्ही आर एस घेतला आहे तर तुम्ही ह्या स्कीममध्ये इन्व्हेस्ट करू शकता. पण यात एक अट आहे, तुम्हाला रिटायरमेंटचे पैसे मिळाल्यानंतर एक महिन्याच्या आत ह्या स्कीममध्ये पैसे इन्व्हेस्ट करावे लागतात. या व्यतिरिक्त रक्षा क्षेत्रातील रिटायर व्यक्ती ह्या स्कीममध्ये इन्व्हेस्ट करू शकतात. वय कमीत कमी पन्नास वर्ष आवश्यक आहे. ही वयाची खास सूट रक्षा क्षेत्रातील व्यक्तींसाठी दिलेली आहे. आता पाहूया या स्कीममध्ये आपण किती गुंतवणूक करू शकतो. आपण कमीत कमी एक हजार रुपये जमा करू शकतो आणि जास्तीत जास्त म्हणाल तर तीस लाख रुपये. पण जर तुम्ही पंचावन्न वर्षाचे असाल आणि व्ही आर एस घेतला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त रिटायरमेंटमधून मिळालेली रक्कम इतकीच गुंतवणूक करू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही ह्या योजनेत एक पेक्षा जास्त खाते खोलू शकता, पण त्या सर्व खात्यांची मिळून रक्कम तीस लाखापेक्षा जास्त असता कामा नये. उदाहरणार्थ, जाधव काकांनी दोन खाते ह्या योजनेअंतर्गत खोलले. एक स्वतःचं ज्यात त्यांनी पंधरा लाख रुपये इन्व्हेस्ट केले आणि दुसरं जॉईंट अकाउंट वाईफ बरोबर खोललेले आहे. त्यात ते जास्तीत जास्त पंधरा लाखच इन्व्हेस्ट करू शकतात, त्यापेक्षा जास्त नाही, कारण दोन्ही खात्यांची मिळून रक्कम तीस लाखाच्या वर ठेवू शकत नाही. आता पाहूया ह्या स्कीमचा मॅच्युरिटी कालावधी. ह्या स्कीमचा मॅच्युरिटी कालावधी पाच वर्ष आहे, म्हणजे ह्या स्कीममध्ये पाच वर्ष रक्कम ठेवू शकतात आणि पाच वर्ष तुम्हाला तिमाही व्याज मिळत राहील.
पाच वर्ष पूर्ण झाल्यावर हे खाते ऑटोमॅटिक बंद होते आणि तुम्हाला तुमचा पूर्ण ठेवलेली रक्कम परत मिळते. इथे अजून एक ऑप्शन आहे, तुम्ही ही रक्कम पुढे तीन वर्ष वाढवू शकता, पण त्यासाठी तुम्हाला मॅच्युरिटी होण्याच्या एक वर्षाआधी फॉर्म बी भरून जमा करावा लागतो. आपण एका उदाहरणाद्वारे समजून घेऊया. समजा तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये गुंतवणूक सुरू केली, तुमची दोन हजार तीस मध्ये मॅच्युरिटी होणार आहे. पण जर तुम्ही दोन हजार एकोणतीस मध्ये फॉर्म बी भरून जम-, जमा केला तर तुम्हाला अजून तीन वर्ष म्हणजे दोन हजार तेहतीस पर्यंत ह्या स्कीममध्ये पैसे गुंतवता येऊ शकतात. खाते बंद करण्यासाठी एक तुम्हाला साधा अर्ज द्यावा लागतो व तुमचे खाते बंद होऊन पूर्ण रक्कम तुमच्या खात्यात परत मिळते. पण जर तुम्हाला पाच वर्षाच्या आधी स्कीम बंद करण्याची वेळ आली तर कधी कधी आपल्याला वेळेआधी पैशांची गरज पडते, त्यासाठी प्री मॅच्युअर क्लोजरचा ऑप्शन आहे, पण त्यासाठी काही अटी आहेत. एक, एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्ही हे खाते बंद करू शकता, पण त्यामध्ये तुम्हाला थोडी पॅनल्टी भरावी लागते. जर तुम्ही खाते एक वर्ष पूर्ण झाल्यावर व दोन वर्ष पूर्ण होण्याच्या आधी बंद कराल तर जमा केलेल्या रकमेच्या एक पॉईंट पाच टक्के इतकी तुम्हाला पॅनल्टी भरावी लागते. जर तुम्ही दोन वर्षानंतर आणि पाच वर्ष पूर्ण होण्यापूर्वी हे खाते बंद कराल तर जमा केलेल्या रकमेच्या एक टक्के इतकी तुम्हाला पॅनल्टी भरावी लागेल. जर खातेधारकाचा मध्येच मृत्यू झाला तर कुठल्याही प्रकारची पॅनल्टी भरावी लागत नाही. चला आता बघूया सिनियर सिटीजन स्कीमवर व्याज किती आहे. सध्या या स्कीमवर आठ पॉईंट दोन टक्के इतका व्याजदर आहे. तुम्ही जेव्हा स्कीम चालू करता तेव्हा जो व्याज असेल तोच व्याज तुम्हाला पूर्ण पाच वर्ष मिळत राहील. हा व्याज दर तीन महिन्यांनी मिळतो, म्हणजेच एकतीस मार्चला, तीस जून, तीस सप्टेंबर आणि एकतीस डिसेंबर. जर तुम्ही हे खाते सेव्हिंग अकाउंट बरोबर जॉईंट केलं तर व्याज दर तिमाही तुमच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये ऑटोमॅटिक जमा होतो. बँक एफ डी पेक्षा बराच चांगला रिटर्न ह्या स्कीममध्ये मिळतो आणि तोही रिस्क फ्री. चला आपण बघूया की किती पैसे गुंतवणूक केल्यावर आपल्याला किती व्याज मिळते. जर एक लाख रुपये जमा केले तर दोन हजार पन्नास रुपये प्रत्येक तिमाहीत म्हणजे प्रत्येक तीन महिन्याला आपल्याला मिळतात.
जर दोन लाख रुपये जमा केले तर एक्केचाळीसशे रुपये प्रत्येक तिमाहीत मिळतात. जर तीन लाख रुपये जमा केले तर सहा हजार एकशे पन्नास प्रत्येक तीन महिन्यात आपल्याला मिळतात. जर पाच लाख जमा केले तर दहा हजार दोनशे पन्नास, जर दहा लाख जमा केले तर वीस हजार पाचशे आणि जर वीस लाख जमा केले तर एक्केचाळीस हजार आपल्याला मिळतात. आणि जर आपण या तीस लाख रुपये जमा केले तर एकसष्ट हजार पाचशे आपल्याला दर तिमाहीत मिळतात. म्हणजे जवळपास मासिक वीस हजार रुपये झालेच की. ह्या स्कीमचा एक महत्त्वाचा अजून एक फायदा आहे, टॅक्स बेनिफिट. एक लाखापर्यंतच्या वार्षिक व्याजावर टॅक्स लागत नाही. जर त्यापेक्षा जास्त व्याज मिळत असेल तर इंटरेस्ट टॅक्सेबल आहे, त्यावर टी डी एस कट होतो. पण जर तुमची टोटल इन्कम टॅक्स लिमिटपेक्षा कमी असेल तर तुम्ही फॉर्म फिफ्टीन एच किंवा फिफ्टीन जी भरून हा टी डी एस वाचवू शकता. चला आपण बघूया सिनियर सिटीजन स्कीमसाठी लागणारी कागदपत्रे. एक, ओळखपत्राचा पुरावा, जसं की PAN card, Aadhaar card, voter I D, passport यापैकी कुठलाही एक. दोन, ॲड्रेस प्रूफ, जसं की Aadhaar card, passport, voter I D, light bill, telephone bill यापैकी कुठलाही एक. तीन, वयाचा पुरावा, जसं की PAN card, birth certificate, voter I D, senior citizen card यापैकी कुठलंही एक. ही सर्व कागदपत्रे सेल्फ अटेस्टेड हवी. व्ही आर एस घेतलेल्या व्यक्तींना, म्हणजे ज्यांचे पंचावन्न पूर्ण झालेले आहे व साठ वर्ष पूर्ण व्हायची आहे, अशा व्यक्तींना नियोक्त्याकडून म्हणजेच एम्प्लॉयरकडून मिळालेले प्रमाणपत्र, ज्यात सेवानिवृत्तीचा तपशील व सेवानिवृत्तीचा लाभ वितरणाची तारीख दिलेली असते, ते जमा करणे आवश्यक आहे. ह्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.